नमस्कार मित्रांनो, हे बघा मी आता इकडे मुंबईत आलेलो आहे आणि मुंबईत इकडे गोरेगावला आहे. गोरेगावचा इकडे तो परिसर तुमका मी पूर्ण दाखवणार आहे. इकडे संतोष नगर, इकडे तो बाजारपेठ मी पूर्ण तुमका मी दाखवणार आहे या व्हिडिओचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा मी इकडे गोरेगावात इलेलो आहे आणि इकडे दादासाहेब फाळके चित्रे चित्रनगरी गोरेगावची. हे बघा इकडे गेट आहे, मी तुमका दाखवतो इकडे गोरेगावचा परिसर. गोरेगावची चित्रनगरी आहे, दादासाहेब फाळके म्हणून चित्रनगरी. इकडे शूटिंग बिटिंग होतात आतमध्ये. इकडे पूर्ण असं परिसर आहे इकडे. आता आम्ही तिकडे संतोष नगर का बाजारात चाललो इकडे, दाखवते तिकडतो बाजार. मस्त इकडे वातावरण, सीन गावच्यार का इकडे. हे बघा इकडे घोडे पण आहेत, इकडे दोन घोडे आहेत. बघा इकडे घोडे घेऊन चाललेलो हा. आता मी इकडे पुढे पुढे चाललेलो आहे संतोष नगर बाजाराचा. मग तिकडचा परिसर दाखवतोय पूर्ण तो. हे बघा गावचे आंबे कसे आहेत ते. हे बघा आम्ही आता संतोष नगर का इलोय. इकडे गण गणपतीचं मंदिर आहे, तुमका दाखवतो इकडे. मंदिराचं काम चालू आहे इकडे. आतमध्ये गाभारो दाखवतोय.
बघा इकडे भजी तयार करतो तिकडे या बाजारात. आता थोड्या टायमाने इकडे लोक आता येतील. हे बघा अशी भजी तयार केली जातात इकडे. बघा भजी कशी काटतात ते बघा. आणि प्रत्येक दुकानात आहे बाजारात. अशी बिल्डिंग आहे इकडे बाजू. हे बघा भाजीवाले पण आहे तिकडे आणि भाजीचे इकडे व्यवसाय करतात तिकडे. मस्तपैकी इकडे भाजी लावलेली आहे एकदम मस्तपैकी. ही लाईनीत संपूर्ण दुकानात तिकडे. आता खाली खाली चाललंय इकडे बाजारात. आता गर्दी वाढत चाललेली आहे बाजारात. पूर्ण अशी बाजारपेठ आहे संतोष नगरची. हे बघा इकडे खरेदी चाललेली आहे कपड्यांच्या. इकडे कपडे घेतात आमची माणसं. काय काय घेतलं कपडे बघूया, कपडे बघूया काय काय घेतलं. हे बघा सदरा लेहंगा घेतला नाही इकडे खास लग्नासाठी. जोरात खरेदी चालू आहे लग्नाची. इकडे होलसेल दुकान आहे एकदम मस्तपैकी दुकान आहे इकडे. कपडे स्वस्त भेटतात इकडे.
हे बघा, मी आता इकडे संतोष नगर गायलो आहे आणि श्रीकृष्णा कलेक्शन इकडे दुकान आहे इकडे कपड्याचा. तिकडे मी आतमध्ये चाललोय कपड्यासाठी. इकडे जोरात गर्दी, इकडे गो-, गर्दी वाढलेली आहे भरपूर. चांगली चांगली व्हरायटी इकडे कपड्यांची आहे बघा. हे पूर्ण दुकान दाखवतो इकडे. हे पूर्ण दुकानदारच इकडे. चांगली चांगली व्हरायटी इकडे कपड्यांची आहे आणि स्वस्त इकडे दुकानात कपडे भेटतात. गर्दी वाढत चाललेली आहे दुकानाचा.
वो बैठे मेन सेट, वो देखो वो मेन सेट बात
हे काम हे बघा, हे मेन सेट होत इकडे.
सेट सब वेराइटी वेराइटी सब मिलेगा। हाँ
कायचे कपडे हवे असेल तर तुमका इकडे भेटेल या दुकानात.
लो दो थोड़ा हिसाब से कर लेंगे। सेवन फिफ्टी दो, ये लीजिए
कपड्यांची खरेदी जोरात चालू आहे इकडे.
बड़ा कितना? सेवन फिफ्टी लॉस में सच्ची बोले तो दे रहा हूँ, सिर्फ आवाज है, खाली नहीं छोड़ता. घर पे कोई पहनने वाला नहीं. ये फाइनल सेम करन बता, वेराइटी बता सेठ ने.
हे बघा, मी इकडे बाजारात दिलेले आहे संतोष नगर का आणि आमचे चपलेवाले दुकानदार आहेत, त्यांच्याकडे आता जरा आतमध्ये जाऊन बघते चप्पल बिप्पल. हे बघा, हे स्वतः मालक आहे तिकडे, चप्पल काढतो तिकडे. चांगली चांगली व्हरायटी आहे चप्पलची. हे बघा, चांगले चांगले इकडे चप्पल भेटू शकतात या दुकानात. हे स्वतः मालक तिकडे बसलेले आहेत. आणि चांगली चांगली क्वालिटी इकडे बूट वगैरे सर्व चांगल्या किमतीत भेटतात इकडे. हे वडापाव आहेत, वडापाव करतो तिकडे. गरमागरम वडापाव इकडे मस्तपैकी भेटता, एकदम गरमागरम. तुम्ही बघायची चव एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट गरमागरम वडापाव आहे. काका इकडे वडापाव क-, करतोच तयार होत. पूर्ण अशी बाजारपेठ आहे संतोष नगर का. आणि इकडे आता माणसांची गर्दी वाढत चाललेली आहे जोरात. हे बघा, साडी पण आहे तिकडे.
हे बघा, जय भवानी आईस्क्रीम फलुदा आयटम चांगला इकडे भेटता. खातच फलुदा आयटम हे मालकच या फलुदा आयटमचे. इकडे भाजी मस्तपैकी एकदम ताजी ताजी भाजी आहे इकडे, एकदम मस्तपैकी भाजी आहे एकदम. पूर्ण दुकानं इकडे गचागच भरलेली आहेत इकडे. गर्दी वाढत चाललेली आहे माणसांची. स्वस्त आणि मस्त बाजार असतो या मार्केटमध्ये. हे बघा भाजी मस्तपैकी एकदम गरम गरम. बघा काय गर्दी आहे ती.
बाबा कैमरा चालू है क्या?
असं पूर्ण मार्केट आहे इकडे. हे बघा तांबेटेवाले इकडे.
तो सब्जी इधर ही से ले लो, इधर ले क्या लेना क्या लेने का?
हे बघा संतोष नगर का इकडे एक मंदिर हा, हनुमान मंदिर म्हणून. तुमका दाखवते आतमध्ये मंदिरातलो गाभारो पूर्ण. चालले इकडे मंदिरात आतमध्ये.
क्या बोल रहे कुछ?
हे कसं आहे रे?
बीस रुपये.
वीस रुपये. बघा पोरके कसे धंदो करतात बघा, लहान लहान मुलं पण इकडे धंदो करतात. बघा बघा पूर्ण असं इकडे बाजारपेठ. मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.